नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धनु राशीचं वार्षिक राशी भविष्य या ठिकाणी बघत आहोत. तर 2026 वर्ष हे धनु राशींच्या जातकांसाठी, लोकांसाठी कशा प्रकारचं असणार आहे याची आपण माहिती बघत आहोत. तर धनुराशींच्या लोकांसाठी हे जे काही 2026 वर्ष आहे, जर आपण गोचर ग्रहांचा जर विचार केला तर गुरु महाराजांचा जर आपण प्रथम विचार केला तर गुरु महाराज मिथुन राशीमध्ये तुमच्या सातव्या राशीमध्ये, सातव्या भावामध्ये या ठिकाणी असणार आहेत. तर ज्यांचे ज्यांचे विवाह होत नाहीत, विवाहामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, अशा जातकांसाठी जूनपर्यंत चांगल्या प्रकारची विवाहाची योग असतील. ज्यांचे कुणाचे विवाहामध्ये प्रॉब्लेम्स आहेत त्यांचे प्रॉब्लेम्स दूर होताना दिसतील. ज्यांचा कोणाचा भागीदारी व्यवसाय असेल त्या व्यवसायामध्ये फायदा होईल. त्याचप्रमाणे आपल्या मान सन्मानामध्ये वाढ होईल, समाजामध्ये आपला मान सन्मान वाढेल, इज्जत वाढेल. आणि जूनच्या नंतर जर आपण विचार केला तर गुरु महाराज तुमच्या आठव्या भावामध्ये, आठव्या स्थानामध्ये कर्क राशीमध्ये जाणार आहे. तर मग अचानक धनलाभ, त्याचप्रमाणे जर वारसा, विमा अशा प्रकारच्या जर गोष्टी तुम्ही केलेल्या असतील त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे. आणि आरोग्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे, विशेष करून पोटाचे आजार, जुने आजार होणार नाहीत, परत आपल्याला आजार वाढणार नाहीत याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचा जर आपण शनी महाराजांचा जर विचार केला तर तुम्हाला माहीतच असेल, शनीची तुम्हाला पनोती पण चालू आहे धनुराशींच्या जातकांसाठी. आणि हा जो काही शनी गोचर असणार आहे तुमच्या चतुर्थ स्थानामध्ये असणार आहे आणि शनी महाराज मीन राशीमध्ये तुमच्या चौथ्या भावामध्ये वर्षभर असणार आहेत. म्हणून घर, वाहन, मालमत्ता या सर्व गोष्टीमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स किंवा प्रॉब्लेम्स म्हणण्यापेक्षा अडथळे येणार आहेत. जर तुम्ही सतत प्रयत्न केले, शनी महाराज कर्मप्रधान आहेत, जर तुम्ही चांगल्या प्रकारची मेहनत केली तर निश्चित तुम्हाला फळ मिळणार आहे. म्हणून या गोष्टीमध्ये थोडासा विलंब, मानसिक ताण वाढेल आणि तुमच्या जॉबमध्ये सुद्धा या ठिकाणी थोडासा तुम्हाला धैर्य ठेवण्याचा काळ असणार आहे. तुम्हाला जॉबमध्ये प्रॉब्लेम्स येऊ शकतात, मनासारखं कार्य होणार नाही, मनासारख्या गोष्टी घडणार नाहीत. आपल्या जॉबमध्ये लोकांशी वाद विवाद, भांडण या गोष्टीपासून दूर राहा आणि संयम ठेवलं तर तुम्हाला या वर्षाच्या शेवटी नक्कीच या ठिकाणी विशेष करून या गोष्टीमध्ये जॉब असेल, घर असेल, प्रॉपर्टी असेल, वाहन असेल, या गोष्टीमध्ये तुम्हाला फायदा होता नक्कीच दिसणार आहे. तर आपण राहूचा विचार केला तर राहू कुंभ राशीमध्ये या ठिकाणी तुमच्या तिसऱ्या भावामध्ये असणार आहे. म्हणून काय धाडस, आत्मविश्वास तुमचा वाढणार आहे, परंतु अति आत्मविश्वास कुणाच्या सांगण्यावरून, कुणीतरी सल्ला देतंय, कुणीतरी तुम्हाला सांगतंय इथे नको, इथे इन्व्हेस्ट कर, ही नको, ही गोष्ट कर, तर अशा गोष्टीमध्ये पडायचं नाही. ज्यांचे ज्यांचे कुणाचे मीडियाच्या रिलेटेड कामं आहेत, मग मीडिया असेल, यूट्यूब असेल, सोशल मीडिया असेल, अशा लोकांसाठी हा फायद्याचा कालावधी असणार आहे. वर्ष तुमच्यासाठी चांगल्या प्रकारचं असणार आहे. आपल्या जे काही आपले भाऊ असतील, बहीण असतील, त्यांच्याशी मतभेद होणार नाहीत.
याची तुम्ही काळजी घ्यावी. आणि त्याचप्रमाणे जर आपण केतूचा जर आपण विचार केला तर केतू तुमच्या सिंह राशीमध्ये नवव्या भावामध्ये या ठिकाणी असणार आहेत. नवव्या भावाचा जर आपण विचार केला तर तुम्हाला नशीब तुम्हाला साथ देणार नाही. तुम्हाला सतत प्रयत्न करावे लागतील आणि प्रयत्न करूनही तुम्हाला बऱ्याच वेळेस तुम्हाला अपयश तुमच्या हाती येऊ शकेल. त्याचबरोबर आपले वडील असतील, गुरु असतील, यांच्याशी मतभेद होणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्यावी. आध्यात्मिक विचार वाढतील असंही वाटेल. आपण तीर्थयात्रेला जावं, देवदर्शनासाठी जावं किंवा या गोष्टीमध्ये तुम्हाला शांतता मिळेल किंवा मन रमेल. त्याचप्रमाणे आपल्या या वर्षभराच्या काळामध्ये आपण वाईट लोकांशी बिलकुल संगत करू नये. तुम्ही जेवढे काही चांगल्या लोकांमध्ये राहाल, चांगले मित्र असतील, चांगले सल्लागार असतील, त्यांच्यासोबत जेवढे राहाल तेवढाच तुम्हाला फायदा होणार आहे. आणि धनुराशींच्या जातकांसाठी अशा प्रकारचं एकंदरीत हे वर्ष असणार आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.